Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही //Negative Sentence बघणार आहोत, म्हणजे नकारार्थी वाक्य. मराठीची नकारार्थी वाक्य आहे ती इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ते आपण इथे बघणार आहोत. बघा, मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना, मराठीचं नकारार्थी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण नकारार्थी शब्द जो असतो तो हा एक नंबरला लिहायचा असतो. आता या वाक्यातील नकारार्थी शब्द जो आहे, तिच्या भावना दुखावू नकोस, हे जे मराठीचं वाक्य आहे त्यातील नकारार्थी शब्द आहे नकोस. तर त्यासाठी आपण इथे लिहिणार आहोत एक नंबरला don't, DONT, don't. आता त्यानंतर पुढचा जो शब्द येतो, नकारार्थी शब्दानंतर पुढचा जो शब्द येतो तो हा जो नकारार्थी शब्द आहे त्या शब्दाच्या अगोदरचा जो शब्द असतो तो आपण नेहमी 2 नंबरला लिहायचा असतो. तो कधी कधी क्रियापद देखील असतं. ठीक आहे. तर दुखावून नकोस म्हटलंय तर दुखावणे यासाठी त्यासाठी आपण लिहिणार आहोत hurt, HURT, hurt. Don't hurt. तिच्या भावना म्हटलंय, तिसरा जो शब्द येतो तो येतो ऑब्जेक्ट, म्हणजे तिच्या भावना. 3 नंबरला आपण लिहिणार आहोत तिच्या भावना. दुखावू म्हणजे हा शब्द 2 नंबरला, नकोस 1 नंबरला आणि तिच्या भावना हा 3 नंबरला. ठीक आहे. Don't hurt तिच्या भावना म्हणजे आपण लिहूया हर, आणि भावनासाठी आपण लिहिणार आहोत feeling, FELLING. Don't hurt her feeling. पुढचं वाक्य बघा, खोलीमध्ये घाण आणू नकोस. या नकारार्थी वाक्याची सुरुवात आपण कशी करणार आहोत? नकारार्थी शब्दाने. तर त्यासाठी आपण अगोदर लिहिणार आहोत डोंट. ठीक आहे. आणि त्यानंतर आपण काय लिहिणार आहोत? आणणे. आणणे हे काय झालं? क्रियापद आहे. आणू नकोस म्हटलंय, आणणे म्हणजे काय? Bring, BRING. ते आपण 2 नंबरला लिहिणार आहोत don't bring घाण. त्यासाठी आपण लिहिणार आहोत एनी, म्हणजे कोणतीही घाण म्हटलंय, any dirt, DIRT, any dirt खोलीमध्ये म्हणजे into the room. लक्षात आलं? Don't bring any dirt into the room. पुढचं वाक्य बघा, त्या मधमाशीला पकडू नकोस. काय म्हटलंय? त्या मधमाशीला पकडू नकोस. नकोससाठी आपण लिहिणार आहोत नकारार्थी शब्द सुरुवातीला डोंट ठीक आहे. डोंट, आता पकडू नकोस म्हटलंय. पकडणे म्हणजे काय? कॅच. त्या मधमाशीला पकडू नकोस. डोंट, त्याला पकडण्याचा प्रयत्न करू नकोस म्हटलंय, म्हणजे try. Don't try to catch, to catch, CATCH. म्हणजे पकडू नकोस म्हणजे त्याचा प्रयत्न करू नकोस, म्हणजे don't catch पण येईल. Don't try to catch that bee. त्या मधमाशीला म्हणजे that B, बी म्हणजे मधमाशी, that bee. Don't catch that bee असं लिहिलं तरी चालेल. Don't try to catch that bee म्हणजे त्या मधमाशीला पकडण्याचा प्रयत्न करू नकोस. लक्षात आलं? पुढे बघा, दूर जाऊ नकोस. पुढचं वाक्य काय आहे? दूर जाऊ नकोस. सुरुवातीला लिहिणार आहोत don't. Don't, जाऊ नकोस. जाणे म्हणजे काय? गो, क्रियापदाचं पहिलं रूप don't go. दूर म्हटलंय, दूर म्हणजे फार. Don't go far. आणि शेवटचं वाक्य बघा, शाईने लिहू नका. म्हणजे डोंट, नका म्हणजे नकारार्थी शब्द डोंट, त्यानंतर पुढे लिहिणे हे झालं क्रियापद म्हणजे राईट, क्रियापदाचं पहिलं रूप WRITE, don't write. शाईने म्हणजे in ink. Don't write in ink. ठीक आहे, लक्षात आलंय? अशा पद्धतीने आपण काही इथे //Negative Sentence बघितलेले आहेत, म्हणजे नकारार्थी वाक्य आहे. मराठीची नकारार्थी वाक्य इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ते आपण इथे बघितलेलं आहे. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की समजला असेल. हा व्हिडिओ जर समजला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.